नमस्कार, स्वागत आहे आपलं शिवशिव कॉर्नरमध्ये. आज आपण उपवासासाठी मस्त अशी भगर आणि साबुदाण्याची भाकरी बनवणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाणात इथं मेजरमेंट सांगितलेलं आहे, तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला इथं आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एक छोटी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला इथं भगर तीन वाट्या घ्यायच्या आहे. जर तुम्ही जास्त प्रमाणात बनवणार असेल तर एक किलो भगरसाठी पाव किलो साबुदाणा यूज करायचा आहे आणि तुम्ही तुम्ही गिरणीमधून बारीक करून ना इथं कमी क्वांटिटीमध्ये आहे, त्यामुळे इथं मी मिक्सरमधून सुरुवातीला साबुदाणा बारीक करून घेते. साबुदाणा आपल्याला अगदी बारीक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हे एका सुती कापडामधून चाळून घ्यायचं आहे. जर तुम्ही चाळणीनं चाळून घेतलं तर पीठ थोडं मोठं राहतं आणि त्यामुळे मग भाकरी करताना ती चिरली जाते, त्यामुळे सुती कापडामधून हे चाळून घ्यायचं आहे. तर इथं साबुदाणा चाळून झाला की आपल्याला हे राहिलेलं पीठ आणि भगर बारीक करून हे मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण भाकरी तयार करून घेऊया. तर इथं एका परातीमध्ये सुरुवातीला फक्त आपल्याला एका भाकरीसाठी जेवढं पीठ लागतं तेवढंच घ्यायचं आहे. जास्त पीठ एकदम मळून ठेवायचं नाही, कारण भगरीला लगेच पाणी सुटलं जातं. त्यामुळे इथं एका भाकरीसाठी जेवढं पीठ लागतं तेवढंच मी घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं कडकडीत असं गरम पाणी घेतलेलं आहे, कारण भगरीला जास्त बाइंडिंग नसल्यामुळे आपण इथं गरम पाण्याचा वापर करत आहे, त्यामुळे आपलं पीठ हे व्यवस्थित असं चिकट होतं. तर बघा या पद्धतीने आपल्याला हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, कारण जास्त पाणी ॲब्सॉर्ब केलं जात नाही या पिठामध्ये. आपल्या नॉर्मल भाकरी करताना ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल त्याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर केला जातो, परंतु या पिठामध्ये जास्त पाणी ॲब्सॉर्ब केलं जात नाही. तर बघा इथं मी एक उंडा तयार करून घेतलेला आहे. परातीमध्ये थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हाताला पण थोडंसं पीठ लावून आपल्याला भाकरीही थापून घ्यायची आहे. तर भाकरी ही तुम्ही आवडीनुसार जाड किंवा पातळ ठेवू शकता. जर पातळ भाकरी केली तर थोडीशी कडक होते आणि जर जाड ठेवली तर थोडीशी मऊसर होते. जर जशी तुम्हाला भाकरी आवडत असेल त्याच्यानुसार तुम्ही भाकरीही तयार करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी ही भाकरी तयार करून घेतलेली आहे. अगदी पातळ अशी ही भाकरी तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण भाजून घेऊया. तर इथं तवा आपला चांगला गरम झालेला आहे आणि अगदी गरम तव्यामध्येच आपल्याला ही भाकरी टाकून घ्यायची आहे. तर दोन्ही हाताने मी भाकरी या पद्धतीने टाकून घेतलेली आहे. जर दोन्ही हाताने व्यवस्थित अशी भाकरी टाकली तर व्यवस्थित अशी भाकरी पसली जाते सगळीकडून. आता थोडंसं पाणी लावून आपल्याला हे एक मिनिट ठेवायचं आहे आणि थोडंसं पाणी सुकायला लागलं की मग पलटून घ्यायचे आहे. इथं गॅसची फ्लेम मी हाय ठेवलेली आहे. हाय फ्लेमवरतीच नेहमी भाकरी ही तयार करायची आहे. तर बघा एक दोन मिनटं झालेले आहेत. आपण पाठीमागून पण चेक करून पाहूया.
तर बघा इथं थोडीशी अगदी थोडीशी कच्ची आहे तर थोडी भाजून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ही भाकरी दुसऱ्या साईडनं पण चांगली व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तव्यावर पण भाजू शकता किंवा मग गॅसवरती भाजली तर या पद्धतीने चालते. सर्व बाजूने आपल्याला व्यवस्थित अशी ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तर बघा आलटून पलटून व्यवस्थित अशी ही भाकरी भाजून घेतलेली आहे. अगदी छान अशी भाकरी तयार झालेली आहे. तर ही भाकरी तयार करताना आपल्याला मेजरमेंट व्यवस्थित असं घ्यायचं आहे. म्हणजे एक कप साबुदाण्यासाठी तीन कप आपल्याला भगर घ्यायचे आहे. त्याचबरोबर पीठ मळताना आपल्याला थोडंसंच पीठ घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर ते गरम पाण्यामध्ये मळायचं आहे. तर बघा इथं मस्त अशी आपली भाकरी तयार झालेली आहे. सोबतच मी इथं राजगिऱ्याची भाजी घेतलेली आहे. तुम्ही मिरचीसोबत किंवा मग भेंडीच्या भाजीसोबत सर्व करू शकता. तर ही रेसिपी नक्की घरी ट्राय करा आणि जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्यापूर्वी बेल आयकॉनला प्रेस करा. Thanks for watching.